मराठा समाजाला आरक्षण का मागावं लागतं? राज ठाकरे यांचा थेट सवाल. राज ठाकरे यांनी शिवाजी पार्कवरील गुढीपाडव्याच्या सभेत सध्याच्या राजकारणावर जळजळीत भाष्य केलं आहे. राजकारणी लोक तुम्हाला जातीपातीत गुंतवून आपली पोळी भाजत असल्याचे राज ठाकरे यावेळी म्हणाले. औरंगजेबाच्या कबरीवरून आपल्याला भडकवलं जात आहे. या औरंगजेबाचा इतिहास माहिती नसलेले विधानसभेतही औरंगजेबावर बोलत आहेत, परंतु त्यांना औरंगजेब म्हणजे कोण होता हे माहिती आहे का? इतिहास व्हॉट्सअपवर नाही तर पुस्तक उघडून वाचावा लागतो, असं देखील राज ठाकरे म्हणाले आहेत.
व्हॉट्सअपवरती इतिहास नाही वाचता येत. इतिहास वाचायचा असेल त्याच्यामध्ये पुस्तकामध्ये डोकं घालायला लागेल तुम्हाला. कोणीही बडबडायला लागले हल्ली इतिहासावरती, विधानसभेत पण बोलतात. खरं तर त्यांचं काही काम नाही, औरंगजेबावरती बोलतायत. माहिती तरी का औरंगजेब काय प्रकरण होतं? हे बाहेरून आलेले सगळे लोक. औरंगजेबाचा जन्म गुजरातमधला, दाहोद नावाच्या गावामधला औरंगजेबाचा जन्म. आणि मग काय सोपं आहे इतिहासामधनं तुम्हाला जातीपातीमध्ये भिडवून द्यायला. यांना ब्राह्मणांनी साथ दिली, यांना मराठ्यांनी साथ दिली, मग तिकडे मराठी नव्हतेच, मग हे सगळं चोरून ब्राह्मणांनी केलं. हे सगळं बोलणाऱ्यांचा इतिहासाशी काही संबंध नाहीये. त्यांना फक्त राजकीय त्यांचं जे काही पोळी भाजून घ्यायची आहे तेवढंच फक्त काम आहे त्यांचं.
संतोष देशमुखला घाणेरड्या प्रकारे मारलं. किती घाणेरड्या प्रकारे मारावं? तुमच्या अंगात नसानसात एवढी क्रूरता असेल तर मी दाखवेन जागा, तिथे जा. हे झालं कशातून? विंड मिल आणि राखेतून. या प्रकल्पातून निर्माण होणारी राख आहे. मी ऐकलं होतं राखेतून फिनिक्स पक्षी उभारी घेतो. आमच्या बीडमध्ये राखेतून गुंड निर्माण होतात, असं यावेळी बोलताना राज ठाकरे म्हणाले आहेत. विषय होता पैशाचा. देशमुख यांनी विरोध केला. तिथे देशमुख नसता कोणी असता तर तेच केलं असतं. विषय होता पैशाचा, खंडणीचा. आपण लेबल काय लावलं? वंजाऱ्याने मराठ्याला मारलं. त्यात वंजाऱ्याचा काय संबंध आणि मराठ्यांचा काय संबंध? कशात गुंतून पडतोय आपण? पण तुम्हाला गुंतवलं जातंय. राजकीय पक्ष तुम्हाला गुंतवत असतात, असे राज ठाकरे यावेळी बोलताना म्हणाले आहेत. जात जातीला कधीच सांभाळत नाही. तुम्ही मुलांच्या शिक्षणाचा विचार करू नका. दिवसाला 7 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. लक्ष देऊ नका. रोजगाराकडे लक्ष देऊ नका. आपण जातीपातीत अडकलो गेलो. कोणी जातीचं भलं केलं नाही. संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर इतकी वर्षा जास्तीत जास्त आमदार, मंत्री, मुख्यमंत्री मराठा समाजाचे होते. मग मराठा समाजाला आरक्षण का मागावं लागतं? काय केलं या आमदारांनी, मुख्यमंत्र्यांनी आणि मंत्र्यांनी माझ्या मराठा समाजाला? समजा आरक्षण मागावं लागत असेल तर एवढे आमदार, खासदार, मुख्यमंत्री, मंत्री का निवडून दिले आणि त्यांनी काय केलं?
जात जातीला कधीच सांभाळत नाही, फक्त मते घेण्यासाठी तुमचा वापर करतात, असे कोरडे राज ठाकरे यांनी ओढले आहे. मराठा समाजाला आरक्षण का मागावं लागतंय असा सवाल राज ठाकरे यांनी थेट आता विविध जे आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत त्यांना केला आहे. जे मराठा समाजाचे आहेत त्यांना मंत्री, खासदार, आमदार यांना राज ठाकरे यांनी हा प्रश्न केला. आपल्याला या संदर्भात काय वाटतं मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. अशाच प्रकारच्या अनेक प्रकारच्या बातम्या आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येतात, ज्यामध्ये राजकीय घडामोडी, चालू घडामोडी, खेळ तसेच मनोरंजनाच्या बातम्या असतात. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.